नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 मे 2025 रोजीचे आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आजचे 27 मे 2025 रोजीचे आपल्यापर्यंत कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा, आज परभणी या ठिकाणी फरदड कापूस कमीत कमी बाजारभाव आहे 5700 रुपये क्विंटल आणि फरदडला जास्तीत जास्त 6300 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. आणि सुपर क्वालिटी बघा, कमीत कमी दर 7735 रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी जास्तीत जास्त 7765 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये प्रचंड मंदी आलेली आहे बाजारभावामध्ये. चला तर भेटूया पुढील व्हिडिओ.